नमस्कार पांडुरंग महाराज.
नमस्कार वस्ताऱ्या.
काय चाललंय ती ग्रामपंचायतची काम?
काय हाईच काम, पाणी सोड, वसुली कर.
हा बर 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 बर. अरे तुला काय माहिती आहे का?
काय हो?
अरे स्वरांजली फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत बर का, गाव तिथं कुटाणा ही नवी कोरी वेब सिरीज येत्या रविवारी सकाळी ठीक आठ वाजता रसिक प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
हा हा बर बर बर,
मग नक्की बघायची बर का.
बघाची.
हा
आणि अजून एक राहिलं की नवीन वर्षाच्या रसिक मायबापांना हार्दिक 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 शुभेच्छा.
काय रे? हा, नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीच जावो हीच आमची स्वरांजली फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं सर्व रसिक मायबापांना नम्रतेची विनंती.
आणि बघायला विसरू नका
गाव तिथं कुठाना कुठाना कुठाना. बर का रसिक मंडळीनो, तुम्ही आम्हाला मागच्या वेळी भरपूर प्रतिसाद दिला, म्हणून आता ही तुमच्यासाठी नवीन कोरी वेब सिरीज आम्ही तुमच्या समोर या आणत आहोत, गाव तिथं कुठाना.
कुटाणा
बर का. पण मंडळीनो, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा बर का, शेअर करा, कमेंट करा आणि जर रविवारी सकाळी ठीक आठ वाजता पाहत राहा गाव तिथं कुठाना, गाव तिथं कुठाना, गाव तिथं कुठाना.
कुटाणा कुटाणा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय.